PimpriChinchwad महानगरपालिकेच्या वतीने नुकतेच इंद्रायणी नदी पात्रातील 36 बंगल्यांवर कारवाई करण्यात आली. खरं तर आपण पाहतोय 2 दिवसांपूर्वी जे आहे इंद्रायणी नदीच्या निळ्या पूररेषेतील जे 36 अनधिकृत बंगले त्यांच्यावर हातोडा चालवण्यात आलाय. आणि खरं तर आपण पाहिलं तर या संपूर्ण प्रकरणामध्ये 3 लोकांची नावं प्रामुख्याने समोर येत आहे. जे बिल्डर आहेत मनोज जरे, माजी महापौर राहुल जाधव आणि त्याचबरोबर PimpriChinchwad महानगरपालिकेचे अधिकारी संतोष शिरसाट. खरं तर आपण पाहतोय त्या ठिकाणचे जे स्थानिक नागरिक आहेत त्यांचा थेट आरोप जो आहे की आहे संतोष शिरसाट या व्यक्तीने जे आहे, हे अधिकारी जे आहेत यांनी आमच्याकडून लाख 2 लाख रुपये घेऊन आम्हाला जे आहे या बांधकामाला परवानगी दिली आहे. ते स्वतः अधिकारी आपल्यासोबत आहेत. खरं तर तुमच्यावर गंभीर आरोप झालेले आहेत. जे तिथले स्थानिक नागरिक आहेत त्यांचा रोष तुमच्याकडे आहे की तुम्ही त्यांच्याकडनं 1 लाख असेल 2 लाख रुपये जे आहे प्रति स्लॅब मागे घेतलेले आहे. नेमकं काय म्हणणं आहे तुमचं?
याच्यावर माझं असं म्हणणं आहे सर, 2022ला माझी ऑर्डर झाली जाधववाडीमध्ये. मी एकटाच नव्हतो, अजून पण बीट निरीक्षक होते. ती ऑर्डर तुम्हाला मी देतो. तर 2022 ते 2023च्या 5व्या महिन्यापर्यंत मी तिथं कार्यरत होतो. मी ज्यावेळेस कार्यरत होतो त्यावेळेस 22 बंगले कंप्लीट झालेले होते आणि त्यानंतर मी असताना तिथं 2 बंगले अंडर कन्स्ट्रक्शन होते. त्यावेळेस मी माझं कामकाज चालू केलं. आता माझं बीट निरीक्षक म्हणजे कामकाज काय आहे का, मला जो बीट दिलेला आहे त्या एरियात मला गस्त घालायला सांगितलेली, त्या एरियात कुठलंही अनधिकृत बांधकाम आढळल्यास त्याची पूर्णपणे माहिती घेणे, वरिष्ठांना माहिती कळवणे, वरिष्ठांच्या सहीने नोटीस जी मिळेल ती नोटीस बजावणी करणे, इतकं माझं इथपर्यंत माझं काम होतं, ते मी चोख केलेलं आहे. आणि साधारणपणे 2022 ते 2023च्या 5व्या महिन्यापर्यंत माझ्या कालखंडात 7 ते 8 बांधकामं झालेले आहे. त्याला मी नियमाधीन नोटीस वगैरे दिलेल्या आहे, वरिष्ठांना त्याची कल्पना दिलेली आहे, वरिष्ठांना त्याची साईट व्हिजिट केलेली आहे आणि त्याच्यावर कारवाई करणे ही कारवाई करणे हे बीट निरीक्षकाचं कामकाज नसून ते वरिष्ठ म्हणजे क्षेत्रीय अधिकाऱ्यांचं कामकाज आहे.
तुम्ही जसं म्हटलं की तुम्ही निरीक्षण केलं जागेचं, तुम्हाला माहिती होतं ही जागा अनधिकृत आहे, तुम्ही पालिकेकडे कळवलं?
नाही, ही जागा अनधिकृत आहे, पालिका नोटीस देणंच म्हणजे अनधिकृत बांधकाम आहे, याची आपण शहानिशा करूनच त्याला सगळी माहिती घेऊनच नोटीस देतो.
आता आपण पाहतो एवढी मोठी कारवाई झाली, 36च्या 36 बंगले जे आहेत ते पालिकेने जमीनदोस्त केले, पण नागरिकांचा तुमच्याकडे रोष आहे, तुमच्यावर थेट आरोप आहे की तुम्ही पैसे खाल्ले, त्यामध्ये नेमकं तुमचं स्पष्टीकरण काय आहे?
याचं असं स्पष्टीकरण आहे सर, मी तुम्हाला आत्ताच सांगितलं का हे 2017 पासून चालू आहे, सगळ्यांना माहिती आहे. 17ला काही बंगले झाले, 18ला काही झाले, कोरोना काळात काही झाले. मी आलो त्यावेळेस 22 बंगले झाले आणि मी गेलो त्याच्यानंतर 29-30चा आकडा 36वर गेला. काही तर माझ्या ओळखीचे नाही, संपर्कात नाही, काहीच नाही, मी यांना ओळखत पण नाही आहे, अशांनी पण आरोप केला. हे पूर्णपणे माझ्यावर रचलेलं षडयंत्र आहे सर. एखाद्याचं नाव घ्यावं, मी खालच्या लेवलचा कर्मचारी आहे, माझं नाव घेणार आणि माझं नाव घेऊन फक्त प्रशासनाला टार्गेट करण्याचं काम चालू आहे. कुठलाही कोणाकडूनही एक रुपयाही घेतलेला नाही आहे आणि कधी घेतलेला नाही आणि या प्रकरणात सुद्धा घेतलेला नाही.
मग ते थेट तुमच्यावर का आरोप करतात? तुमचं नाव घेऊन ते म्हणतात की त्यांनी स्वतः आमच्याकडनं लाख 2 लाख रुपये घेतलेले, त्यांनी सांगितले की आम्हाला एवढे पैसे द्या, आम्ही तुमचं काम करून देऊ, तुम्हाला पालिकेचं जे टॅक्स भरण्याची जी पावती आहे ती आम्ही देऊ तुम्हाला, लाईटीचं कनेक्शन देऊ, पाण्याचं कनेक्शन, असं थेट ते कॅमेरासमोर म्हटलेले.
आता लाईट पाण्याचं तर ते मी स्टेटमेंट दिलेलं आहे, ते लाईट पाण्याचा तर आमचा काही संबंध नसतो. परंतु ज्यावेळेस सर 22 बंगले होऊन गेलेले, मी गेल्यानंतर 6-7 बंगले झाले, माझ्या कालखंडात 6-7 बंगले झाले, माझ्या आधी 7-8 बीट निरीक्षकांनी काम केलं, माझ्यानंतर 6-7 बीट निरीक्षण काम केलं, कामकाज केलं. यांनी माझंच नाव का घेतलं? कारण की त्यांना ज्यावेळेस मी आलो ना त्यावेळेस त्याच वेळेस मी त्यांना समजून सांगून त्यांना मी काम करूनच देत नव्हतो, त्यांना काम करूनच देत नव्हतो. ते तिथले लोक ऐकण्याच्या परिस्थितीत नव्हते. मी माझं काम करून दिलं, याचाच त्यांनी कामकाज त्यांना बांधकाम करून न देत होतो, त्यामुळे माझी बदलीही करण्यात आली क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी. कामकाज त्यांना काम करून देत नव्हतो, वादावादीचे विषय व्हायला लागले, त्यांनी माझी बदली पण करून टाकली झोपडपट्टी अतिक्रमणला. त्या रागापोटी आणि त्यांनी एक मी खालच्या लेवलचा अधिकारी, मी काय एवढा मोठा अधिकारी नाही आहे, मी एक कनिष्ठ अभियंता आहे, तर शिरसाट या माणसाला आता टार्गेट करून याच्या अगेन्स्ट प्रशासनाला टार्गेट करावं हा त्यांचा उद्देश आहे. याच्यात कुठलाही प्रकारे आर्थिक व्यवहार झालेला नाही.
तुम्ही पूर्णपणे आता हातवर केले की तुम्ही कोणताही एक रुपया घेतला नाही, मात्र त्या लोकांचा आरोप आहे की पैसे गेलेलेच आहे. मात्र ते शिरसाटांनी घेतले का कोणी घेतले, नेमकं पैसे गेले कुठं?
ते मला त्याचे काही सांगता येणार नाही, पैसे गेले का कुठं, पण त्यांनी ज्यावेळेस डायरेक्ट माझं नाव घेतलं त्यावेळेस मला मीडिया समोर यावं लागलं.
यामध्ये तुमच्यावर कुठला पालिकेचा दबाव आहे का? कोण मोठे अधिकारी यामध्ये सामील आहेत का या सगळ्या ह्याच्यात?
नाही नाही, यामध्ये माझ्यावर कुठलाही पालिकेचा दबाव नाही,
कुठलेही मोठे अधिकारी यामध्ये सामील नाही.
नाही नाही नाही, कारवाई करणे तर माझं काम नाही आहे, कारण की मी जे तुम्हाला सांगितलं ते माझ्यावर कुठलाही दबाव नाही आहे. मी जे माझी रिअलिटी सांगितली सर, 22 बंगले माझ्या आधीवर झाले, मी गेल्यानंतर तिथं जवळजवळ 6 ते 7 बंगले झाले, म्हणजे 36चा आकडा झाला. तरी 36 जण माझ्यावर आरोप करतात.
तुम्ही जसं म्हणताय की 22 बंगले आधी झाले, ते कधी झाले आणि तुम्ही तिथं कधी रुजू झाला?
मी 2022च्या सुरुवातीला रुजू झालो.
बरं, आणि ते बंगले कधी तयार झाले?
मी गेलो त्यावेळेस 22 बंगले कंप्लीट होते, तिथं आदिवास चालू होता त्यांचा, राहणीमान चालू होतं, त्यांचं वापर चालू होता.
बरं, आता तुम्ही जे 36 बंगल्यांबद्दल बोलताय त्याचं काय नेमकं प्रकरण काय?
नाही, 36 बंगल्याचं तर नाही सांगता येणार. आणि ज्यावेळेस माझ्यावर आरोप केले ना सर, या गोष्टीला 3 वर्ष होऊन गेलेले मी त्या एरियात नाही. सपोज आता 23, 24, 25, 3 वर्ष झालेले. जर मी खरंच काही पैसे घेतले असते तर यांनी त्यावेळेस एकाने तरी माझ्या वरिष्ठांना, क्षेत्रीय अधिकाऱ्यांना एक तरी तक्रार केली असती, एक तरी अर्ज केला असता. आज साहेब 50,000 लाख रुपये काही कमी किंमत नाहीये. लईच एखादा जर तज्ज्ञ असता त्यांनी ECB complete केली असती. हे एवढं सोपं नाही सर, उचलली जीभ लावली टाळूला हे एखाद्यावर आरोप करणं साहजिक आहे. त्यांची फसवणूक झाली बिल्डरकडून, त्यांनी प्रायव्हेट बँकेचं कर्ज घेऊन बांधलेलं आहे, पण असं एखाद्याला टार्गेट करणं हे मला पटत नाहीये. मी त्यांनी केलेले आरोप सरळ सरळ फेटाळून टाकलेले. आमचं शासन, आमचं प्रशासन काय चौकशी करतील, त्या मी चौकशीला सामोरे जायला तयार आहे.
आता आपण पाहतोय प्रकरण फारच चिघळलेलं आहे. यामध्ये स्पष्टपणे आरोप होतात आहे, पालिका आयुक्तांवर सुद्धा दबाव आहे. एन्क्वायरी जर तुमच्यावर बसली तर तुम्ही त्याला सामोरं जायला तयार आहात?
हो, एन्क्वायरी बसली तर सामोरे जावंच लागतं ना, कारण की आपण जर नाही सांगितलं तर वरती त्यांना काय माहिती आहे, त्यांना काय माहिती ग्राउंड लेवलला हा माणूस कोणाच्या अंडर काम करतो, काय काम करतो. हे आपल्याला ज्यावेळेस तक्रारी काम करणाऱ्या माणसाच्या तक्रारी येणारच, कॅबिनमध्ये बसून कोणाची तक्रार येणार नाही. ग्राउंड लेवलला काम करणं, 500-500 लोकांना तोंड देणं, हे ते त्या कामातून मी गेलेलो आहे आणि मी माझं आत्तापर्यंत चोखच काम करत आलेलो आहे, त्याचीच ही मला आज पावती दिसते मला.
तर मग आता तुमची भूमिका काय असणार आहे? आता तुम्ही म्हणताय तुम्ही प्रामाणिकपणे एवढे वर्ष काम केलं, तुमच्यावर अशा पद्धतीचे आरोप होतात ते, तुम्ही एकही रुपया घेतला नाही, मग आता भूमिका काय आहे तुमची?
भूमिका काय नाही, माझ्या ऑफिशियल माझ्यावर त्यांनी विचारणा केली तर मी त्याचं माझं नियमानुसार जे आहे ते रिअलिटी सांगून मी उत्तर देणार.
आता सध्या तुम्ही बडतर्फ आहात, पालिकेत तुम्ही रुजून आहात, पण अशात तुमच्यावर आरोप होतात, म्हणजे तुम्ही आता सध्या सस्पेन्शन मिळेल आधीचं काही प्रकरण असेल, मग आता अशा पद्धतीने तुमच्यावर आरोप होत आहेत, मग हे कितपत योग्य आहे?
नाही, हे कसं असतं, आता याचं उदाहरण देणं तर योग्य नाही आहे, पण माझ्यावर जो आरोप झाला होता त्याची चौकशी होऊन 6-7 महिने झालेले आहे, त्याचा पण आता निर्णय लागन. आणि त्यावेळेस असं काय करतात माहिती का, एखाद्या ज्या अधिकाऱ्याला आहे ना काम केल्यानंतर ते त्याच्यावर आरोप होतात ना, त्यामुळे मला त्याचं काही दुःख वाटत नाही का माझ्यावर आरोप झाले, कारण की मी काम केलं म्हणून माझ्यावर आरोप झाले. माझं काम आहे का मी आहे ना कसं त्याच्यातून मी क्लिअर आहे, हे माझे कामाचे कागदपत्र पुरावे दाखवून मला ते का करावं लागतं. यात थोडा त्रास होतो सर, वेळ जातो, पण शेवटी ना देर त्याला यश मिळतंच.
तर काय काय तुमच्यावर काय आरोप झाले होते, काय प्रकरण होतं की तुम्हाला पालिकेने सस्पेंड केलं होतं?
मी अतिक्रमण पथक प्रमुख होतो सर. रस्त्यात बाधित इंद्रायणीमध्ये, इंद्रायणी नगरमध्ये रस्त्यात बाधित 5-7 फोरलिफ्ट मशीन होत्या. तर त्या स्थापत्य विभागाने आमच्याकडं अर्ज केला क्षेत्रीय अधिकाऱ्यांकडं का बुवा हे रस्ता 30 मीटर रस्ता रुंदीकरणात हे बाधित होतं आहे, तर हे काढण्यात यावं. त्यानंतर मला क्षेत्रीय अधिकाऱ्यांनी आदेश दिला याचं नियमाधीन याची पाहणी करावं आणि याच्यावर कारवाई करा. आम्ही त्यानंतर सर्वे करून त्याला नियमाने नोटिसा दिल्या, नोटिसा टाकवल्या. त्याची त्या गाड्या भंगारमधल्या मातीत रुजलेल्या गाड्या होत्या, त्याचा कालखंड 1 महिनाच होता नोटीसचा, 2 महिने झाले तरी त्या मशीन तिथून कोणी हलवल्या नाही. आम्ही त्या मशीन मग नंतर आम्ही हलवल्या आणि त्या आम्हाला ठेवायला लावल्या त्या मुळशी वाहनतळमध्ये. पण त्या 5-5 टनचे एक मशीन असल्यामुळं आम्ही जवळच्या क प्रभागाच्या प्रीमायसेसमध्ये मागच्या बाजूला ठेवल्या. त्यानंतर 2 महिन्यांनी माझी बदली झाली. 2 महिन्यांनी बदली झाल्यानंतर 5 महिन्यामध्ये नोटिसा दिल्या, नोटिसा टाकवल्या. त्याची त्या गाड्या भंगारमधल्या मातीत रुजलेल्या गाड्या होत्या, त्याचा कालखंड 1 महिनाच होता नोटीसचा, 2 महिने झाले तरी त्या मशीन तिथून कोणी हलवल्या नाही. आम्ही त्या मशीन मग नंतर आम्ही हलवल्या आणि त्या आम्हाला ठेवायला लावलं तर मुळशी वाहनतळमध्ये, पण त्या 5-5 टनचे एक मशीन असल्यामुळं आम्ही जवळच्या क प्रभागाच्या प्रीमायसेसमध्ये मागच्या बाजूला ठेवल्या. त्यानंतर 2 महिन्यांनी माझी बदली झाली. 2 महिन्यांनी बदली झाल्यानंतर 5 महिन्यांनी झालं का मशीन चोरीला गेल्या. त्यानंतर मग माझ्यावर आरोप ठेवण्यात आला. मग त्यानंतर माझ्यावर आरोप ठेवण्यात आला तर मी सगळे कागदपत्र स्टार्ट टू एंडचे जपून ठेवलेले सगळे मी डिपार्टमेंटल चौकशीमध्ये प्रूव्ह केलं. आता जो निर्णय आहे तो समोर येईन. डिपार्टमेंटल चौकशी माझी होऊन जवळजवळ 6 ते 7 महिने झालेले, त्याचा निर्णय येईनच.
आता एवढं सगळं होऊन गेलंय, एवढं पुलाखालनं पाणी वाहून गेलंय असं तुमच्यावर आरोप होतात. मग नेमकं आता नागरिकांचं म्हणणं आहे, ते रडत रडत जे आहे कॅमेरासमोर म्हणतात की बाबा आमचे पैसे खरंच गेलेले आहेत, आम्ही एवढे एवढे पैसे दिलेले आहेत, मग ते पैसे नेमकं तुम्ही घेतले नाही तर घेतले कोणी?
त्याची मला कल्पना नाही दिली. त्यांनी माझं नाव घेतलं, मी त्या नाव घेतल्याबद्दलच फक्त बोलतोय. त्यांची पहिल्यापासूनच ती फसवणूक झाली, त्यांनी चुकीच्या ठिकाणी प्लॉट घेतला, त्यांनी कुठलीही चौकशी नाही केली, ते 7/12ला भाळले फक्त. पण प्रॉपर्टी घेताना 7/12च हे सर्वस्व नसतं, त्यामागं तुम्ही त्याच्यावर काही आरक्षण आहे का, झोन कोणचा आहे का, याची माहिती घ्यायला पाहिजे होती, नंतर प्लॉट घ्यायला पाहिजे होतं. फ्लॅटचं पण तसंच आहे, त्याला परमिशन आहे का, त्याची परमिशन जरी असली तर ती परमिशन क्रॉस व्हेरिफिकेशन केली का, ही पालिकेनेच दिलेली का, कॉपी पेस्ट केलेली आहे, या सगळ्या गोष्टी नागरिकांनी पाहायला पाहिजे. त्यांच्या पण काही थोड्या वेळात त्यांच्या काही चुकांमुळे ना आमच्यासारख्याला भोगावं लागतं. विचार केला तर हे ना हे पहिलंच काम नव्हतं होऊन द्यायला पाहिजे. जसं की भरावाच्या वेळेसच सर मी असे कामकाज केलेले का भरावच होऊन दिलेले नाही, नदीत भरावच होऊन नाही दिलेले, त्याच्याकडे त्याचे सुद्धा पुरावे.
म्हणजे हे सगळं झालं ते कोणाच्या आशीर्वादाने झालं? म्हणजे
नाही, आशीर्वाद वगैरे नाही म्हणता येणार आहे ना. मी माझ्या कालखंडात जे काम केलं ते सांगितलं, बाकीच्यावर मी कशी चर्चा करू शकतो.
तर आपल्यासोबत आता वादाच्या भोवऱ्यात अडकलेले पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे अधिकारी संतोष शिरसाट होते. त्यांनी त्यांचं स्पष्टीकरण मांडलेलं आहे. त्यांनी हात वर केलेले आहेत की माझा यामध्ये काडी मात्र संबंध नाही. आता पैसे नेमकं खाल्ले कोणी हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. त्यांनी हे देखील स्पष्ट केलेलं आहे की पालिकेने माझ्यावर एन्क्वायरी लावली तरी देखील मी त्याला सामोरे जाण्यासाठी तयार आहे. आता नेमकं एन्क्वायरीमधनं काय स्पष्ट होतं, कोणाची अजून नावं यामध्ये जुडली गेली का, कोणाची नावं अजून समोर येतात का, हे देखील आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तूर्तास जर आपण पाहिलं तर जे 36 बंगले पाडलेत त्यातील जे 36 बंगलेचे जे मालक आहेत ते सध्या कुठेतरी मोठ्या प्रमाणात नाराज असताना पाहायला मिळतात आहे. पालिकेवर असेल, माजी महापौर असेल, त्याचबरोबर जे बिल्डर आहेत त्यांच्यावर ते गंभीर आरोप करताना आता आपल्याला पाहायला मिळत आहे. कॅमेरामॅन भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.